Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी झणझणीत आणि चविष्ट अशी घेवड्याच्या शेंगांची सुकी भाजी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने आणि मस्त अशी झटपट बनते बघा, आणि छान होते आणि मस्त होते. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा घेवड्याच्या शेंगांची आपण सुकी भाजी बनवणार आहे. त्यासाठी घेवड्याच्या शेंगा अशा मी नीट करून घेतल्यात, असे तुकडे करून घेतलेले आहेत छान असं. आणि त्यामध्ये आता पाणी घातलेलं आहे. आता हे स्वच्छ मी धुवून घेते आणि धुवून अशा मी चाळणीवर काढून ठेवलेले आहेत बघा, म्हणजे त्यातलं काही पाणी असेल ते नितळेल. आता आपल्याला हे बिना तेल घालता कढईमध्ये थोडेसे भाजून घेणार आहे, म्हणजे छान चव लागते बघा. थोडेसे डाग पडेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे सुरुवातीला, म्हणजे भाजीला आपल्या चव छान लागते. असं बिना तेल घालता मी भाजून घेते. हलकेसे डाग पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे बघा छान असं मी भाजून घेते बघा. या शेंगा छान अशा भाजून घ्यायच्या आहेत बघा. तुम्ही या पद्धतीने करून बघा, भाजी छान अशी चविष्ट अशी होते बघा. सुरुवातीला असं भाजून घ्यायचं बिना तेल घालता बघा. या पद्धतीने मी छान असं हे शेंगा भाजून घेते बघा. छान अशा डाग पडलेले आहेत बघा. आता ह्या काढून घेते आणि त्याच कढईमध्ये मी भाजी बनवणार आहे. तर हे काढून घेते मी. इथे बघा मी काढून घेतलेले आहेत आणि त्याच कढईमध्ये मी आता भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी एक छोटी पळी तेल घातलेलं आहे. तेल आता गरम झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा टीस्पून मी इथे मोहरी घातलेली आहे. मोहरी छान फुलली की आपल्याला त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. मी अर्धा टीस्पून जिरे घातलेले आहेत. जिरे आणि मोहरी छान असे फुललेले आहेत, तडतडलेले आहेत बघा. त्यामध्ये मी इथे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या कुटून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या. लसूण जरूर घाला, चव छान लागते भाजीला. असं दोन ते तीन मिनिटं लसूण आपल्याला परतून घ्यायचा आहे कच्चेपणा जाईपर्यंत. लसूण छान असा परतलेला आहे. त्यामध्ये बघा मी इथे थोडीशी हळद घालते. मी इथे थोडीशी हळद घातलेली आहे अर्धा टीस्पून. आणि इथे मी लाल मिरची पावडर घालते बघा. इथे दीड टीस्पून मी इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही चवीनुसार तुम्ही घाला लाल तिखट. आणि बघा त्यामच त्यामध्येच मी सात ते आठ कढीपत्त्याची पाने पण घालून घेते. कढीपत्ता पण एक मिनटं छान असा परतून घ्यायचा मसाल्यांसोबत आणि त्यामध्ये भाजून घेतलेल्या शेंगा घालून घ्यायच्या. आणि मसाल्यांमध्ये दोन ते तीन मिनटं या शेंगा परतून घ्यायच्या. छान असं दोन ते तीन मिनटं मी या शेंगा या मसाल्यांमध्ये परतून घेते. सुरुवातीला पाणी घालायच्या आधी आपल्याला परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान चव लागते भाजीला आपल्या. या पद्धतीने परतून घ्यायचं. इथे बघा दोन ते तीन मिनटं हे मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. मी इथे बघा अंदाजे एक ग्लासभर पाणी घालते. तुमच्या अंदाजाने तुम्ही पाणी घालू शकता. इथे एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे शेंगा शिजण्यासाठी.
इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे बघा मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि छान असं मिक्स करून आपल्याला यावर झाकण ठेवून छान असं आठ ते दहा मिनिटासाठी आपल्याला शेंगा शिजण्यासाठी झाकून ठेवायचं आहे. पण मध्ये आपल्याला एक दोन वेळा हलवून घ्यायचं आहे. इथे झाकून ठेवते मी आणि छान अशा या शेंगा शिजवून घ्यायचा आहे. आठ ते दहा मिनिटं मध्ये हलवून घ्या एक दोन एक दोन वेळा. इथे बघा छान असं मी शिजवून घेते. इथे बघा आठ ते दहा मिनिटानंतर भाजी आपली छान अशी शिजलेली आहे. यातलं पाणी पण आटलेलं आहे बघा छान असं, आणि भाजी पण छान अशी शिजलेली आहे बघा. इथे छान असं मिक्स करून घेते मी. यामध्ये आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी मी यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. तुम्ही शिजताना सुद्धा घालू शकता. मी तीन ते चार चमचे इथं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनटं असं मिक्स करून घ्यायचं छान असं शेंग या कुटाबरोबर आपल्याला परतून घ्यायचे आहे. इथे या पद्धतीने मी छान असं शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर दोन ते तीन मिनटं या पद्धतीने परतून घेते. हे बघा छान असं परतून झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मस्त चव लागते बघा, कोथिंबीर जरूर घाला. कोथिंबीर घातल्यानंतर मी हे अजून एकदा मिक्स करून घेते व्यवस्थित असं आणि गॅस बंद करते. बघा आपली भाजी तयार झालेली आहे. दहा मिनिटात तयार होते मस्त अशी. बघा दिसायला किती मस्त दिसत आहे, तुम्ही बघू शकता. आणि झटपट अशी चविष्ट अशी भाजी होते. बघा मस्त अशी झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने करून बघा, छान अशी झणझणीत आणि चविष्ट अशी भाजी आपली तयार झालेली आहे आणि सोप्या पद्धतीने चविष्ट होते. बघा तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, मस्त अशी भाजी होते. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान अशी झालेली आहे झणझणीत अशी घेवड्याच्या शेंगांची सुकी भाजी. तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने भाजी तुम्ही बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.